नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या साहित्यातून गव्हाच्या पिठाचा केक, तो पण खूप अतिशय पौष्टिक असा केक बनवणार आहोत. बघू शकता फ्रेंड्स, खूप सुंदर, खूप जाळीदार, खूप मऊसूद असा केक होतो आणि 10-15 दिवस आरामात चालतो, केक खराब होत नाही. तर फ्रेंड्स, तुम्ही मुलांच्या छोट्या सुट्टीसाठी पण हा केक देऊ शकतात. अतिशय खूप सुंदर केक होतो. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघू शकतात फ्रेंड्स, इथं माझा बेक करायचाच कुकर आहे, हा खूप जुना कुकर आहे. याच्यामध्ये खाली आपण मीठ टाकून घेतलेले आहे. हे मीठ परत मी बरणीत भरून ठेवते आणि परत जर मला केक वगैरे काही बनवायचा असला तर तेव्हा मी यूज करते. स्टँड ठेवायचं आहे. आता हे गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथं तेल घेतलंय, एक वाटी तेल घ्यायचंय. इथे एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घ्यायचंय. सेम मेजरमेंट घ्यायचंय. एक वाटी तेल घेतलेले आहे, एक वाटी दही घ्यायची आहे. दही फ्रेश आहे, फ्रेश दही घ्यायची इथं आपल्याला. एक वाटी साखर घ्यायची आहे. ही साखर मी इथं दळून घेतलेली आहे. एक वाटी साखर ॲड करायची इथे. हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकतात दही, साखर आणि तेल छान असं एकजीव झालेलं आहे. पाहू शकतात. आता आपण सेम वाटीचं मेजरमेंट घेतलेले इथे. तर एक एक वाटी तेल, साखर आणि दही घेतलेलं होतं, त्याच वाटीचं माप घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत. एक एक वाटीला आपण 2 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचंय. आता एकाच डायरेक्शनने करायचं आहे. इथे पीठ टाकून पण आपण मिक्स करून घेतलेले, पण हे बॅटर घट्ट झालंय, एवढं घट्ट नाही पाहिजे आपल्याला. याच्यामध्ये आपण आता दूध ॲड करणार आहोत. जसं लागेल तसं दूध टाकायचंय आपल्याला. मिक्स करून घ्यायचंय. इथं आपलं बॅटर तयार आहे, बघू शकतात. इथं मला जवळजवळ 1 वाटी इतकं दूध लागलेलं आहे. एक बघू शकता. हे आता थोडंसं बाजूला ठेवू 2 मिनिटं. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. इथे मी कुकरचा डबा घेतला इथे, त्याला असं तेल लावून घ्यायचंय.
आपण बिना बटर पेपरचा हा केक बनवणार आहोत, त्याच्यामुळे इथं पहिले तेल लावणं गरजेचं आहे. तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे आता गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण या डब्यामध्ये या पद्धतीने असं हे गव्हाच्या पिठाने कोट करून घेणार आहोत. याच्याने काय होतं, इझी निघतो केक, खाली अजिबात चिपकत नाही. पूर्ण डब्याला असं कोट करून घ्यायचं आहे गव्हाच्या पिठाने. पूर्ण डब्याला आपण असं पिठाने कोट करून घेतलेलं आहे. आता हा डबा बाजूला ठेवून घ्यायचा आहे. इथे 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स आणि 1 चम्मच आपण इथं सोडा टाकणार आहोत. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेणार आहोत. खूप साधा सोपा आणि खायला पण खूप अफलातून लागणारा असा केक तयार होतो फ्रेंड्स. आता इथं थोडंसं टॅप करून घ्यायचंय, बघू शकता या पद्धतीने. आता इथं आपण गार्निशिंगसाठी थोडेसे बदाम कट करून घेतलेले आहेत, हे बदाम टाकून घेणार आहोत आपण. बघू शकता टुटी फ्रुटीचा पण वापर करू शकतात. खूप सुंदर होता हा केक. तुम्ही इथं पौष्टिक आणि खूप सुंदर लागतो हा केक. चला तर आता कुकरमध्ये ठेवून घेणार आहोत आणि अर्धा तासासाठी आपण याला बेक करून घ्यायचंय. इथे कुकर लावून घ्यायचं आहे. शिट्टी आणि रिंग काढून टाकायची. इथे 5 मिनिटं मोठा गॅस करायचा आहे. नंतर लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हा बेक करून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स इथं 40 मिनिटं झालेले आहेत. आता बघू आपण हा केक झालाय का. एका चाकूच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने तुम्ही या पद्धतीने बघू शकता. चाकू एकदम क्लीन निघालेला आहे, याचा अर्थ आपला केक झालेला आहे. आता केक काढून घेणार आहोत आपण. आता याचे असे कड काढून घ्यायचे चाकूच्या साहाय्याने.
आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. थोडासा हा डबा असा टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा केक छान निघून जातो. हा किती सुंदर झालाय बघू शकतात, एकदम स्पंजी झालाय. बघू शकतात फ्रेंड्स, किती सुंदर असा केक बनून तयार आहे. अगदी पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा केक आणि बटर पेपर वापरला नाहीये, केक पॅन नव्हता आपल्याकडे, ओव्हन नव्हतं, एगलेस आहे. खूप सुंदर आणि खूप असा मऊ होतो केक. किती सुंदर आणि किती जाळीदार झाला आहे फ्रेंड्स हा केक. बघू शकता तुम्ही, खायला पण खूप अफलातून लागतो. खूप सुंदर आणि अगदी घरच्या साहित्यात होणारा हा केक बघू शकतात. खूप सुंदर. तुम्ही मुलांच्या छोट्या सुट्टीसाठी पण हा केक देऊ शकतात. अफलातून लागतात, मुलं आवडीने खातात. खूप पौष्टिक होतो फ्रेंड्स, खूप सुंदर आणि खूप मऊसूद असा केक होतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.